शुभ सकाळ मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून आपल्या कोकणकर RG Vlogs या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. सकाळ सकाळ सकाळचं मस्त वातावरण, माझ्यासोबत आज संकू आहे आणि अज्जू आहे. आणि आज शनिवार आहे, त्याच्यामुळे यांना सुट्टी आहे आणि अजून सुट्टी मारला नाही का, आता अज्जूचा बड्डे आहे आज. पाठोपाठ एकाचे एकाचे बड्डे आहेतच. काल तात्याचा होता, आज अज्जूचा आहे. आणि आता आम्ही चाललो आहे आपल्या आदर्श ओरी ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये. गाव मंदिर आमचं, दाखवतो तुम्हाला ग्रामदेवतेचं मंदिर. हे बघा, पाठी पूर्ण शेत आहे, पूर्ण लावणी. हे बघ, तर स्टँड लावला आहे म्हणून मोठा स्टिक लावले म्हणून मस्त दिसतंय एकदम पूर्ण वरून. तुम्हाला दाखवतो अजून अजून काटे पण येतोय. संकूनी आजू आहे सोबत. तर जायचं आपल्याला ग्रामदेवतेच्या मंदिरात. पूर्ण वरून असं एक ड्रोन शॉट सारखं घेऊया आपण. ड्रोन नाही पण आपल्या गोप्रोमध्ये घेऊया, दाखवतो तुम्हाला. तेव्हा काटे पण आलाय आता. काटे आहे, आजू आणि शंकू. काटे कालच्या व्हिडिओमध्ये पण हात जोडी. <laughs> आणि इकडेच एक बघा घर आहे तुषारचं आणि प्रथमचं घर आहे बघा या साईडला. आणि इकडं पावसाच्या मुळं एक फांदी तुटले. पाऊस आला की वादळ वारा असतोच. हे बघा आडवी फांदी आले इथं. बघ. फांदी को पार करके हम चले. <laughs> हा बघा इथं मग पूर्ण मैदानच्या मैदान आहे. हे बघा एकच घर आहे इथं. आता आम्ही चाललोय मंदिरात. इथं पण पूर्ण मैदान आहे पुढं, पूर्ण भात शेती. आमच्याकडे भात शेती आणि हे नाचण्याची शेती होते जास्त. आणि भात शेती जास्त प्रमाणात होते आणि नाचणी आहे काय काय जण करतात, सगळेच करत नाही कारण वांदरं ठेवीत नाही, त्यामुळे सगळेच जण करत नाही. तर दाखवतो परत एकदा ड्रोन शॉट उडूया आपण.
तर आता आपण आलोय आपल्या आदर्श ओरी ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये. आपले ग्रामदैवत हे बघा, मंदिर आहे मागे. चला आधी दर्शन घेऊया, त्याच्यानंतर आजूबाजूचा परिसर दाखवतो तुम्हाला. दर्शन वगैरे घेऊन झालं आणि आजूबाजूचा परिसर दाखवतो तुम्हाला. आणि आमचा आदर्श ओरी ग्रामदेवता शिमगोत्सव इथेच होतो. कशा पद्धतीने माड आणलेला ह्या वर्षीचा आणि शिमगोत्सव कशा पद्धतीने झाला आहे त्याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेच मंडळी. तरी पण म्हटलेलं आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिरात एकदा भेट द्यावी, जायचं आणि तुमच्यापर्यंत आमचं ग्रामदेवतेचं मंदिर, आदर्श ओरी ग्रामदेवतेचं मंदिर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न होता छोटासा. तर दाखवतोय मंदिर पूर्ण आजूबाजूचा परिसर. काटे आहे, शंकू आपला आजू आहे आणि आजूचा बड्डे आहे खास करून आज.
हॅपी बर्थडे भावा.
<laughs> हे बघा मंदिराच्या बाहेरचा परिसर बघा. इकडे तुळस आहे, इकडे पण छोटं मंदिर आहे, पण हे सरतात आहे.
एकदम वरून बघा मित्रांनो, हा बाजूचा जो परिसर दिसतोय मंदिराच्या पूर्ण असा इकडून आहे ना भोवत्या वगैरे होतात. हे बघा, पूर्ण पूर्ण बाजूने हा परिसर दिसतोय, गोल असा राऊंड लागलेला असतो. आपल्या जुन्या व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला समजलं असेल. आणि इकडं आहे ना होम असतो, म्हणजे आपली होळी, इकडे होळीला होम लावतात इथं या ठिकाणी आणि लोटांगणं वगैरे घालतात शिमग्याच्या टायमाला पूर्ण. इकडं सान आहे आपली, इकडे पालखी बसते खाली, या साईडला पण सेम जागा आहे. हे बघा, आता बुलबुलीत झालं आहे आणि पूर्ण गवत गवत झालं आहे. तर नागपंचमीला आहे ना सापाड असतं पूर्ण गावाचं आणि तेव्हा साफसफाई करतात सगळेजण. बघा, ही सान आहे आणि इकडे आपल्या आदर्श ओरी ग्रामदेवतेची पालखी ठेवलेली आहे. हे बघा, आणि ते पालखी सजवून ठेवलेली असते, बसलेली असते जेव्हा शिमगोत्सव चालू असतो तेव्हा. इकडे जेवण वगैरे वाढतात सगळ्यांना आणि इकडे माड उभा राहतो आमचा तेव्हा तिथे समोर. आणि काय कार्यक्रम असला ना तर तो स्टेज आहे, तिथं नाटक किंवा नमन काय कार्यक्रम तिकडे होतो. आणि इकडं सगळ्या जणांसाठी बसायसाठी आहे. जेव्हा नागपंचमी असं सापाड असेल ना तेव्हा सगळं साफ करून टाकतात आणि तेव्हा गावातले सगळे मंडळी एकत्र असतात. आता बुलबुलीत झालं आहे सगळं. हे बघा मंदिर बघा. आणि इकडून शिमग्याचे दुकान असतात सगळीकडे. तुम्ही शिमग्याचे ब्लॉग्स बघितले असतील ना आपले व्हिडिओ तर तुम्हाला लक्षात येईल. आता पावसाच्यामुळे हे सगळी पानं वगैरे सांडलेलं आहे इकडं. हे बघा इकडं, हे बघा, प्रत्येकाच्या गावी प्रत्येकाच्या ग्रामदेवतेचं मंदिर असतं. तुमच्या गावीसुद्धा तुमच्या ग्रामदेवतेचं कोणतं मंदिर आहे ते कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आम्हीसुद्धा तिकडे जाऊ, भेट देऊ. <laughs> तर व्हिडिओ कसा वाटतात त्या पण नक्की कळवा कमेंटमध्ये. हे बघा इकडून इकडं माड वगैरे उभा राहतो बघा, माडाचा मुद्दा अजून आहे तिथं. हे बघ, माडाचा मुद्दा अजून आहे तिथं आणि हा स्टेज आहे. हे बघ, आणि हा आजूबाजूचा परिसर.
तर मंडळी पूर्ण परिसर बघा. हा परिसर तुम्हाला लावणीच्या अगोदर पण दाखवला होता आणि आता बघा पक्ष्यांचं मस्त एक किलबिलाट आहे. इथे एक घर आहे आणि पूर्ण लावणी आहे. इथे बेन्नी चालू आहे. हे बघा तिथे एक घर आहे आणि पूर्ण वाडीतले घर या साईडला आहे. हे बघा पक्ष्यांचा मस्तपैकी किलबिलाट आहे सुंदर असा. आता आम्ही चाललो आहे घरी. ड्रोन फिरवायचा फिरवायचा फिरवणारच आहे नक्की. दाखवेन तुम्हाला आमची वाडी कशा पद्धतीने निसर्ग सौंदर्याने नटलेली आहे. कारण दोन्ही साईडला शेत, मध्येच घरं, बाजूचा हिरवागार परिसर. व्हिडिओ नक्की करेन. मित्रांनो, प्रत्येकाच्या गावी आहे ना एक ना एक तरी ग्रामदेवतेचं मंदिर असतं. आमच्या ग्रामदेवतेचं मंदिर आता तुम्हाला दाखवलं. श्रीदेव केदारनाथ त्रिमुखी महालक्ष्मी आहे आपल्या पालखीमध्ये. पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आपल्या शिमगोत्सवाचा, तर तुम्हाला माहिती पडला असेल. आणि आता आम्ही गेलो होतो ग्रामदेवतेच्या मंदिरात आणि हा बाजूचा परिसर बघताय एकदम हिरवागार. हे बघा पूर्ण शेत आहे. हा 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 एकदम शांत वातावरण आहे सकाळचं आणि हिरवगार सगळं. पक्ष्यांचा किलबिलाट आहे मस्तपैकी. हे बघा कसं वाटतंय, एकदम झकास ना. कोकणकर आजीसोबत सगळ्यांना घरबसल्या कोकण दर्शन मित्रांनो नक्कीच होणार. चला आता घरी जाऊया, आपल्याला परत जायचं आहे जाकादेवीमध्ये. चला घरी. ती पांढरी आहे बघा तिकडून येते चालत. इकडे पण सगळं हिरवगार हिरवगार झालं आहे नुसतं बाजून. रस्ता फक्त बघायचा बघ. आणि हे आमच्या वाडीतलं मंदिर आहे एक. हे बघा तिथे गणपती ठेवले सगळे. कुठे गेले तुझे? कुठे गेले?
माती टाकायला.
कशाला?
चिबडीला माती घालायला कुठं आताशे घातले माती.
लागल्यात काय? चिबडीला माती टाकायला गेले होते. होय होय, काही ना काहीतरी गावातला माणूस करीतच असतं. पक्षी बघा हां हां मंडळी, घरी चाललोय आता. आणि हे बघा सगळीकडं कसं आहे ते. पावसातून नाही ना, घरातून बाहेर फिरणं पण कंटाळा येतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये कोकणकर आजीसोबत. सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला, आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय. टाटा, बाय बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. चलो, लगे रहो कोकणकर आजी के साथ. सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन.